नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आजचा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, मराठी व्याकरणाचा टॉपिक आहे. आपलं मराठी व्याकरण डेली या ठिकाणी दररोज व्हिडिओ चालू आहेत. तर आतापर्यंत कोणकोणत्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे आणि आतापर्यंत आता याच्यापुढे कोणत्या गोष्टींचा किंवा कोणत्या अभ्यासक्रमांचा या ठिकाणी चर्चा करायची आहे आपल्याला, या संपूर्ण बाबींचा विश्लेषणासहित या ठिकाणी आज आपण चर्चा करणार आहोत. आपलं या ठिकाणी आतापर्यंत जे शब्दांचे आठ जाती आहेत, त्या शब्दांच्या आठ जातीपैकी आपली नाम झाली आहे, सर्वनाम झाली आहे, विशेषण झालेलं आहे, क्रियापद झालं आहे आणि क्रियाविशेषण झालं आहे. त्याचबरोबर आपलं या ठिकाणी उभयान्वयी या ठिकाणी चालू आहे. तर अशा पद्धतीनं आतापर्यंत आपण सहा जातींचा या ठिकाणी अभ्यास केला आहे. सहा जातींचा अभ्यास विश्लेषणासहित आपण पाहिलेला आहे. आज बघायचं आपल्याला उभयान्वयी अव्यये. उभयान्वयी अव्यये पाहण्यापूर्वी ने नेहमीप्रमाणे तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर थोडंसं रिपिटेशनमध्ये आपण येऊया, पाठीमागे येऊया, कारण की जे विद्यार्थी नवीन असेल हा नवीन विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल आणि नवीन माणसापर्यंत हा विद ज्यांचा कोणी पाहत असतील हा व्हिडिओ आतापर्यंत तुम्ही जर पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी रिपिटेशन घेऊता. काय चाललंय आपल्या याच्यामध्ये, <clears throat> sorry, चर्चा कोणत्या विषयाची करतो आहोत आपण, तर मराठी व्याकरणाची चर्चा करतो आहोत. आता हे ज्या विद्यार्थ्यांना, ज्या व्यक्तींना, ज्यांना उमेदवारांना जे काही आतापर्यंत व्हिडिओ पाहत आहेत त्यांना हा व्हिडिओ पोहोचला असेल तर त्यांना मागचे व्हिडिओ पाहावं लागतील, कारण की आज जी चर्चा जी आहे आपण हा एक चर्चात्मक दृष्टिकोनातून आपण आज आपण अभ्यास करणार आहोत. कसं आहे मित्र, शब्दांच्या आठ जाती पाहिल्या, त्याच्यामध्ये सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम तीन बघितले. सामान्य नामाचे दोन प्रकार, पदार्थवाचक नाम, समूहवाचक नाम. थोडंसं फास्ट जाऊया, इथं उदाहरणं पाहू नाही, कोणते नाम येतात ते पाहू नये. तर नामाची व्याख्या बघितली, नामाचे तीन प्रकार बघितले. नाम कशाला म्हणाव, सजीव किंवा निर्जीव या शब्दांना विशिष्ट किंवा ठराविक असे दिलेले नाव म्हणजे नाम. त्यानंतर आपण बघितला सर्वनाम. <clears throat> सर्वनाम कशाला म्हणाव, जे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणाव. म्हणजे नाम ज्या ठिकाणी वापर त्यांच्या ऐवजी जे शब्द वापर त्याला सर्वनाम. आता सर्वनामाचे प्रकार किती, सर्वनामाचे प्रकार बघितले आपण या ठिकाणी.
त्याचबरोबर सर्वनाम किती आहेत तर सर्वनाम नऊ आहेत. मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः या संपूर्ण बाबीचा आपण अभ्यास केला आहे. सहा सर्वनामाचे प्रकार बघितले आपण. सर ज्या पद्धतीने पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम असते, संबंध सर्वनाम असेल, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असेल, या सर्वनामाचा आपण अभ्यास केला आहे. तर नंतरचा नेक्स्ट पॉईंट येतो विशेषण. तर विशेषण कशाला म्हणावं? विशेष नामाचा ज्यावेळेस उल्लेख केला जातो किंवा विशेष जातीचा या ठिकाणी उल्लेख केला जातो, उपयोग केला जातो नामामध्ये, तर त्या ठिकाणी विशेष नाम म्हणतात. त्या विशेष नामाचे दोन प्रकार बघितले, गुणविशेषण आणि संख्या विशेषण. ओके. त्याचबरोबर आपण <clears throat> त्याच्यामध्ये संख्या विशेषणाचे प्रकार बघितले, गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक, अनुकरणवाचक, निश्चयवाचक या ठिकाणी बघितले. त्याचबरोबर त्या ठिकाणी विधिविशेषण, आदिविशेषण, अव्यय साधित विशेषण त्या ठिकाणी पाहिले आपण. आणि त्याचबरोबर ते नंतरचे बघितले आहे तर अव्यय साधित कशाला म्हणतात, परिणाम कशाला म्हणतात, नामसाधित कशाला म्हणतात, सर्वनामिक विशेषण कशाला म्हणतात, या संपूर्ण विशेषणाचा अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट येतो ते म्हणजे क्रियापद. क्रिया क्रियापदे. आता क्रियापदे म्हणजे काय? क्रियापदा कशाला म्हणावं? क्रियावाचक शब्दांना या ठिकाणी क्रियापदे म्हणतात. आता क्रियावाचक शब्द कसा असतो? वाक्याचा अर्थपूर्ण ज्यावेळेस केला जातो त्यावेळेस क्रियावाचक शब्द या ठिकाणी होत असतो. उदाहरणामध्ये असं आहे की क्रियापद असा एक व्याकरणाचा कुटुंब प्रमुख म्हणून ओळखला जातो, जे कुटुंब प्रमुख आहे, ज्याशिवाय व्याकरणाचं काय पानसुद्धा हलत नाही असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणजेच जे क्रियावाचक शब्द असतो या वाक्यांचा अर्थांचा एकमेकाबद्दल काम वाटून देण्याचं काम आहे ते क्रियापदांचं केलं असते. आतापर्यंत आपण क्रियापदांचे प्रकार बघितले. क्रियापदांचे एकूण प्रकार आपण बारा पाहिले. सकर्मक क्रियापद कशाला म्हणावं, अकर्मक क्रियापद कशाला म्हणावं, द्विकर्मक क्रियापद कशाला म्हणावं, व्याकरणामध्ये सकर्मक क्रियापदांचा उपयोग कसा केला जातो, व्याकरणामध्ये अकर्मक क्रियापदांचा उपयोग कसा केला जातो, द्विकर्मक क्रियापद कसं ओळखावं, कोणाला आणि काय ने प्रश्न केला असता प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म कसे भेटते, प्रयोजन कर्म आणि शक्य प्रयोजन कर्म प्रयोजन प्रयोजक आणि शक्य क्रियापद, प्रयोजक क्रियापद आणि शक्य क्रियापदामध्ये कोणकोणत्या पद्धतीचा डिफरन्स आहे, फरक कसा ओळखावा, भाव सा भावकर्तक आणि अकर्तकमध्ये कसे असतात, उभयविध क्रियापद आणि साधित क्रियापदे, सिद्ध क्रियापदे कशा पद्धतीने असतात, करणरूप क्रियापदे आहे तर अकरणरूप कशा पद्धतीने आहे, अनिश्चित किंवा गौण क्रियापदे कशा पद्धतीने वापरल्या जातात, या संपूर्ण बाबींचा आपण अभ्यास व्याकरणाच्या दृष्टिकोनातून केला आहे. संयुक्त क्रियापदे कशाला म्हणावं. नंतरचा नेक्स्ट पॉईंट बघितला क्रियापदांचे चार अर्थ.
ज्या पद्धतीनं या जगामध्ये बोलणाऱ्याचे तीन गट पडतात आहे, बरोबर आहे, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. माणूस या तीनच काळामध्ये बोलला जातो. त्याच पद्धतीनं क्रियापदांचे हे चार अर्थ असतात, स्वार्थ, अज्ञात, संकेत अर्थ आणि विद्यार्थ. त्याच्यामध्ये आज्ञा, प्रार्थना, विनंती, अनुमोदन कशा पद्धतीने होते ते बघितले आपण. जर तर असेल, संकेत असेल, क्रियापदाशी वावे लागत असेल तर विद्यार्थी असेल, आणि ज्यावेळेस वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळांचा उपयोग करतो स्वार्थी वाक्य होत असते. हे क्रियापदांचे आपण चार अर्थ पाहिले आहेत. ते नंतरचा बघू त्या क्रिया नंतरचा पाहिला आपण क्रियाविशेषण. क्रियापद ज्यांना माहीत असेल त्याबद्दल क्रियाविशेषण समजते. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. आता याच्यामध्ये अर्थावरून आणि स्वरूपावरून असे दोन क्रियाविशेषणाचे प्रकार पडत असतात. ते आता याच्यामध्ये एक आहे कालवाचकांचे उपप्रकार पडतात. ते याच्यामध्ये कालवाचकांचे कालदर्शक असेल, सततदर्शक असेल आणि त्याच पद्धतीने आवृत्तीदर्शक असेल. यांचा विश्लेषणासहित आपण अभ्यास केलेला आहे. स्थळवाचकांचा अभ्यास केला आहे. स्थळवाचक कशाला म्हणावं, ज्या ठिकाणी गतिदर्शक आणि स्थितिदर्शक या दोन या ठिकाणी प्रकारांचा या ठिकाणी उल्लेख होतो त्याला गतिदर्शक आणि स्थितिदर्शक म्हणतात. ते न कुठं लागते, गती कुठं होते, स्थिती कुठं होते, ठिकाण कशाला म्हणावं, कोण्या ठिकाणी कसे वाक्यांचा उपयोग केला जातो, या संपूर्ण बाबींचा आपण अभ्यास मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून झाला आहे. रीतिदर्शकांचे तीन प्रकार पडत असतात. ते प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयदर्शक. या त्याच्यानंतर एवढंच नाही तर परिणामवाचक कशाला म्हणावं, प्रश्नार्थक, निषेधार्थक प्रश्न कशा पद्धतीने असतात हे पाहिले. त्याच पद्धतीने स्वरूपानुसार कशा पद्धतीने असतात ते सिद्ध क्रियाविशेषण, साधित क्रियाविशेषण, नामसाधित, सर्वनाम साधित, अव्यय साधित, प्रत्यय घटित शब्द कसे असतात ते, धातू साधित, सामासिक शब्द, या संपूर्ण गोष्टींचा अभ्यास आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला आहे. त्याच्यानंतर आपण पुढे गेले, याच्या पुढे गेले ते म्हणजे शब्दयोगी अव्ययपर्यंत. शब्दयोगी अव्यय कशाला म्हणतात ते? शब्दयोगी म्हणजे याचा अर्थ असा होत असतो मित्र हो, जे काही शब्द असतात आणि अव्यय असतात त्याच्यामध्ये कालदर्शक असते, कर्ण असेल, कैवल्य असेल, त्यात दिक असेल, स्थळवाचक असेल, संबंधवाचक असेल, संग्रहवाचक असेल, सहचर्यवाचक असेल, त्याचबरोबर व्यतिरिक्तवाचक, विनिमयवाचक असेल किंवा विरोधाभास असेल किंवा भागवाचक असेल. हे जे आपण बघितले तर मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून झालेलं आहे, आपले आपण बोर्डाच्या सहाय्याने पाहिले आहेत.
ओके, एक एक या ठिकाणी प्रश्न एका एका शब्दाबद्दल प्रश्न उपस्थित करून कशा पद्धतीने परीक्षेच्या दृष्टिकोनातून पेपरच्या माध्यमामध्ये कसे प्रश्न उपस्थित होतात हे आपण पाहिलेलं आहे. आपण याच्यामधले बारा बघितले का बारा बघितले एकूण या ठिकाणी शब्दयोगी अव्ययाचे प्रकार म्हणजे शब्दयोगी अव्ययाचे प्रकार किती आहेत, तर प्रश्न तुम्हाला विचारला गेला असेल तर शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत सोळा. तर आपण बारा या ठिकाणी बघितले तर चार पाहायचे आहेत. हे चार या ठिकाणी मी आज या थोडेसे छोटे छोटे आहेत व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. पहिला प्रकार आहे हेतुवाचक. हेतुवाचकमध्ये काय कोणकोणते शब्द येत असतात ते, तर प्र पित्यार्थ करिता स्तव कारणे साठी अर्थी निमित्त या ठिकाणी ज्या ठिकाणी शब्द येत असतील तर ते हेतुवाचक असतात. त्याच्यानंतरचा बघायचा चौदावा या ठिकाणी, या चौदावा आहे तुलनावाचक. तुलनावाचक असा होतो की तुलना केली जाते, म्हणजे पेक्षा लहान, माझ्यापेक्षा मोठा, म्हणजे माझ्यापेक्षा मोठा भाऊ कसा आहे, मोठाच आहे, पेक्षा म्हणजे त्याच्यापेक्षा तो, ज्यावेळेस असे पेक्षा शब्द येत असतील, परिस मध्ये परिषेत असेल किंवा तम किंवा मध्ये असे ज्यावेळेस येत असतील किंवा त तर येत असेल, जर येत असेल तर ते तुलनावाचक. तुलना केली जाते. म्हणजे जर मी शाळेला जाईल तर हुशार होईल, किंवा मी शाळेला जाईल किंवा मी आता गावाला जाईल, तर अशा पद्धतीने एक तुम्हाला स्वतः करता येतात. हे संपूर्ण बघितले. ते नंतरचा बघितलं योग्यतावाचक. योग्यता म्हणजे समान, सम, सारखा, जोगा, योग्य प्रमाणे, बर हुकुम हे शब्द ज्यावेळेस येत असतात कशामध्ये येत असतात तर या ठिकाणी आपण बघत आहोत शब्दयोगी अव्ययामध्ये येत असतील तर ते ठिकाणी तुलनावाचक असतात, सॉरी योग्यतावाचक असतात. समान, सम, सारखा, जोगा असे शब्द ज्यावेळेस येत असतील तर ते कसे योग्यतावाचकाचे असतात ते. तर नंतरचा सोळावा प्रश्न आहे, सोळावा या ठिकाणी प्रकार आहे शेवटचा या ठिकाणी शब्दयोगी अव्ययांचा, ते म्हणजे परिणामवाचक. परिणामवाचक एकच येते भर. ज्यावेळेस भर हा शब्द येत असतील, ओके.